Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुक्यातील रोटी येथील ग्रामदैवत रोटमलनाथ मंदिरात होत असलेल्या पारंपरिक जावळ विधी कार्यक्रमाच्या संदर्भात राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याचा आणि दिलेल्या कारवाई करण्याच्या आदेशाचा दौंड तालुक्यातील शितोळे देशमुख महिला आक्रमक झाल्या आहेत. रोटी येथील पार पडलेल्या निषेध सभेत चाकणकर यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांना द्यायला खेचू असा दौंड तालुक्यातील रोटी येथील श्री रोटमलनाथ मंदिरात पडणाऱ्या पारंपरिक जावळ विधीत महिलांना जबरदस्तीने मुंडन करून विद्रूप केले जाते. या प्रकरणाची चौकशी करून सात दिवसात कारवाईचा अहवाल सादर करण्याचे आदेश राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी पुणे जिल्हाधिकारी यांना नुकताच दिले होते. महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर यांनी घेतलेल्या भूमिकेचा तीव्र पडसाद दौंड तालुक्यातील रोटी येथे उमटले. तर मागील दोन दिवसांपासून सोशल मीडियावर चाकणकर यांचा निषेध करणारे पोस्ट व्हायरल झाले आहे. रविवारी अठ्ठावीस तारखेला रोटी येथील रोटमलनाथ मंदिर जवळ तालुक्यातील शितोळे देशमुख परिवाराच्या वतीने निषेध सभा पार पडली. या निषेध सभेत शितोळे घराण्यातील अनेक मान्यवरांनी जावळ विधी परंपरा काय आहे आणि ते कधीपासून रूढ आहे याची ऐतिहासिक दाखले देत रूपाली चाकणकर यांचा समाचार घेतलाय. यावेळी रोटमलनाथ मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी सचिन शितोळे म्हणाले की आठशे वर्षांपूर्वीचे मंदिर आहे. रोटमलनाथ मंदिर जावळाचा प्रथा कायम स्वरूपाची आहे. रोटी गावातील पाचशे वर्षांपासून जावळ इतिहास आहे. मुलाचे जावळ आईचे मुंडन करण्याची प्रथा आहे. घरात पहिला मुलगा होईल त्यावेळी मंदिरात मामाच्या मांडीवर बसून जावळ होत आहे. यावेळी मुलाची आई ही बट किंवा मुंडन केले जाते. ही परंपरा अनेक वर्षांची आहे. तर कुरकुंभच्या महिला पोलीस पाटील रेश्मा शितोळे म्हणाले की जावळ काढण्याची पद्धत आम्हाला अभिमान आहे. आमच्यावर कुटुंबात कोणतीही जबरदस्ती केली जात नाही. आमची अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. माझे दहा वर्षांपूर्वी जावळ झाले. मी स्वइच्छेने हा निर्णय घेतला होता. कुटुंबातील कोणीही दबाव आणला नाही. रूपाली चाकणकर यांना देखील आम्ही एका जावळाच्या कार्यक्रमात आमंत्रण देणार आहे आणि स्वतः येऊन पाहावे असे आवाहन त्यांनी केले. तसेच डॉक्टर पूजा शितोळे यांनी सांगितले, मी स्वतः डॉक्टर असून मी स्वइच्छेने आणि सहसंमतीने जावळ अर्पण केले आहे. तिरुपती बालाजी येथे देखील केस दान करीत असतात, मग त्या ठिकाणी का आक्षेप घेतला जात नाही? तसेच शकुंतला शितोळे, दौंड पंचायत समितीचे माजी सभापती आशा शितोळे, तेजस्विनी शितोळे, सुभद्रा शितोळे, ॲडव्होकेट संतोष शितोळे, वसंत साळुंके, नितीन दोरगे, राजवर्धन जगताप, मनोज फरतडे, साहेबराव वाबळे, अंकिता गरुड यांनी आपले मत नोंदवत चाकणकर यांचा निषेध नोंदवलाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.